तुम्ही कधी असा विचार केला आहे का की काही लोकांच्या आयुष्यात अचानक चमत्कार घडतात? एखादा मोठा आजार जे डॉक्टरही मानत नाहीत तो एका रात्रीत ठीक होतो. कोणी हेल्पलेस झालेला माणूस अचानक योग्य मार्गावर येतो किंवा एखाद्याला अतिशय अवघड परिस्थितीतून बाहेर काढलं जातं, तेही फक्त काही क्षणात. लोक म्हणतात ही स्वामी समर्थांची लीला आहे. पण खरंच स्वामींची कृपा होते का? त्यांची शक्ती कशी काम करते? आणि स्वामी खरंच भक्तांच्या मागे उभे असतात का? आणि स्वामी खरंच भक्तांच्या मागे उभे असतात का? आजची कथा या सगळ्यांचं उत्तर देईल. ही कथा आहे साध्या कुटुंबाची, ज्याचं आयुष्य एका चमत्काराने पूर्ण बदललं. आणि शेवटपर्यंत कथा ऐकल्यावर तुम्ही स्वतः म्हणाल की अक्कलकोट स्वामी समर्थ हे खरेच जागृत देव आहेत. नमस्कार, मी रुपेश धुमाळ आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Real Talk With RD मध्ये. तर आज कोणताही पॉडकास्ट नाहीये, आज मी तुम्हाला स्वतः एक कथा ऐकवणार आहे. तर जाऊया त्याकडे. ही एका गरीब कुटुंबातली कथा आहे. त्या कुटुंबामध्ये विनायक आणि त्याची आई, जिथे श्री स्वामी समर्थांनी स्वतः मार्ग दाखवला, संकटातून बाहेर काढलं आणि ज्यामुळे त्यांचं आयुष्य बदलून गेलं. घरात पैसा नव्हता, आईची तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली होती आणि बाकीचे नातेवाईकही हात तोंडाशी येणाऱ्या अडचणीमुळे मदत करत नव्हते. ही वेळ म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि धैर्याची परीक्षा. सुमारे 20 वर्षापूर्वी ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यानचा काळ, संध्याकाळचे थंड वारे, रात्रीचे ओलसर धुके अशा वातावरणात ही घटना सुरू झाली. विदर्भातील एक छोटंसं गाव, गावाबाहेर एक उंच टेकडीवर एक शांत जुने स्वरूपात असलेले श्री स्वामी समर्थांचे देऊळ. त्या गावामध्ये, त्या घरामध्ये विनायक, गावातील गरीब पण मनाने चांगला मुलगा. त्याची आई आजारी पण स्वामींची निष्ठावंत भक्त होती आणि गावातील पुजारी अनुभवी, शांत आणि स्वामी भक्त होते. आणि जे घर खूप साधं होतं, छपरातून पावसाचं पाणी ठिपकत असे. आई विणकाम करून घर चालवायची. एका दिवशी अचानक आईला जोरदार ताप येतो. पहिल्या दिवशी विनायक हसत खेळत म्हणतो, आई उद्या बरी होशील. दुसऱ्या दिवशीही पाणी उतरलं नाही. तिसऱ्या दिवशी आईला उठून बसायची ताकद देखील नव्हती. नंतर डॉक्टर आले आणि म्हणाले, तिची तब्येत साधी नाही, उपचार करावे लागतील. विनायक घाबरून विचारतो, डॉक्टर किती खर्च येईल? डॉक्टर बोलतात की विनायक, खूप खर्च होईल आणि वेळेत उपचार नाही झाले तर स्थिती गंभीर होईल. एका क्षणात विनायकचं आयुष्य बदललं. विनायक गावभर धावतो मदतीसाठी. काही जण बहाणे करतात, काही दार बंद करतात आणि काही जण फक्त आश्वासन देतात पण मदत करत नाहीत. रात्री विनायक आईच्या जवळ बसतो. आईच्या श्वासांचा वेग हळूहळू कमी होताना पाहतो आणि पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहतात.
आई अलगद म्हणते, बाळा रडू नको, स्वामी समर्थ आहेत ना, ते मदत करतील. विनायक रडत म्हणतो, आई, स्वामी कुठे आहेत? आपल्या घरात तर समस्या वाढत आहे. आई हसून म्हणते की श्रद्धा ठेव बाळा, स्वामी वेळ येताच धावत येतील. त्या रात्री विनायक झोपू शकत नाही. ताण, भीती, काळजी सगळंच मनात होतं. अचानक त्याला स्वप्न पडतं, एक मोठा उजेड. त्या उजेडात एक दैवी स्वर, भिवू नकोस, अक्कलकोटहून स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. विनायक दचकून उठतो. हृदय जोरात धडकत होतं. तो पाण्याचा घोट घेतो, पण त्या एका ओळीत काहीतरी वेगळं, काहीतरी शक्तिशाली होतं. पहाट व्हायच्या आधी विनायक बाहेर पडतो. थंड हवा, रस्त्यावर शांतता. हळूहळू तो टेकडीवरच्या देवळापर्यंत पोचतो. देऊळ अगदी शांत, समोर फक्त स्वामींचा फोटो आणि दिव्यांचा मंद प्रकाश. वृद्ध पुजारी शांतपणे म्हणतात, आलास बाळा, स्वामी तुला बोलवत आहेत. विनायक चकित होऊन विचारतो, तुम्हाला कसं कळालं? सो पुजारी हसतात आणि बोलतात, स्वामींच्या भक्ताला स्वामी स्वतः बोलावतात. ही उदी घे आणि आईला दे, स्वामींवर विश्वास ठेव. विनायक उदी घेऊन घरी पळतो. आई अर्धवट शुद्धीवर असते. विनायक तिला उदी पाण्यात मिसळून देतो. फक्त 15 ते 20 मिनिटात तिचा श्वास स्थिर व्हायला लागतो. जोरदार ताप अचानक कमी होतो. विनायक थरथरत्या आवाजात म्हणतो, आई कसं वाटतंय? आई हसून म्हणते, बाळा मला खूप हलकं वाटतंय, जणू काही कोणीतरी मला स्पर्श करून गेलं. दुपारपर्यंत आई उठून बसते. डॉक्टर येतात आणि चकित होतात आणि ते बोलतात की ही सुधारणा अशक्य आहे, रात्रीची स्थिती खूप गंभीर होती. त्यानंतर डॉक्टर तिथून निघून गेले, पण विनायकच्या मनात फक्त एकच नाव होतं, श्री स्वामी समर्थ. काही दिवसातच आई पूर्णपणे बरी होते. घरात आनंद, काळजी गळून पडली. विनायक रोज देवळात जायला लागला. तो साफसफाई करतो, पाणी भरतो, दिवा लावतो. देवळातील शांतता त्याला वेगळाच अनुभव देते. एके दिवशी विनायक पुजाराला विचारतो, काका, स्वामी खरंच आले होते का? ते दिसतात का कोणाला? पुजारी शांतपणे म्हणतात, बाळा, स्वामी दिसतात त्यांना ज्यांची श्रद्धा जागी आहे. स्वामी कुठेही असतात, भक्त हाक मारतो तेव्हा ते धावत येतात. विनायकचे डोळे पाणावतात. बऱ्याच वर्षानंतर विनायक आता मोठा झाला आहे, पण आजही तो म्हणतो, जर त्या रात्री स्वामी आले नसते तर माझी आई वाचली नसती. त्या घरात आजही स्वामींचा फोटो आणि त्यांच्या पुढे दिवा कायम जळत असतो. कोणीही अडचणीत असलं तरी तो सांगतो, स्वामींवर विश्वास ठेव, उरलेलं ते सांभाळतात.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांनी एक गोष्ट नेहमी सांगितली, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही फक्त ओळ नाही, तर ही अनुभूती आहे जी त्या प्रत्येक भक्ताला मिळते ज्याचं मन खरं आहे, श्रद्धा खरी आहे. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर एकदा मनापासून बोला, श्री स्वामी समर्थ.